तर चला आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून कधीच खाल्ला नसेल असा एकदम नवीन पद्धतीचा आगळा वेगळा असा पदार्थ. वरून छान कुरकुरीत, आतून मस्त असा सॉफ्ट होतो. लहान मुलांना तर हा पदार्थ नक्कीच आवडेल. सणासुदीला गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर हा पदार्थ तुम्ही अगदी आवर्जून बनवू शकता, कारण एकदम वेगळ्या पद्धतीचा असा हा पदार्थ आहे, खायला सुद्धा खूप छान लागतो. आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला आहे ना रवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे गॅसवर मी एक नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे आणि मंद ते मध्यम गॅसवरती रवा आपल्याला छान असा बदामी रंगावरती मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. एक चमचाभर आपल्याला यामध्ये तूप घालायचं आणि तूप घालून रवा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सतत याला एकसारखं हलवत रवा चांगला आपल्याला बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. मंद ते मध्यम गॅसवरती रवा मी बदामी रंगावरती छान असा खरपूस भाजून घेतलाय. रवा भाजलेल्याचा छान असा सुगंध येतोय. रवा भाजून झाला. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने मोजून 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्याचसोबत आपल्याला इथे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने मोजून 3 चमचे साखर घालायची. एक छोटा चमचा आपण इथे साखरयुक्त विलायची पावडर घातलेली आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा 1 मिनिटभर हे मिश्रण शिजवून घेतलं, साखर पूर्णपणे विरघळली की आता आपण यामध्ये घालणार आहोत ओला नारळ. तर ओल्या नारळाचे तुकडे मी घेतले आणि मिक्सरवर फिरून याला बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला किसून सुद्धा घेऊ शकता. आता हा ओल्या नारळाचा किस यामध्ये घातला आणि याला चांगलं मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपण जो रवा भाजून घेतलेला होता ना त्याला आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा काही सेकंदातच हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. रवासुद्धा छान शिजलेला आहे, मस्त फुललेला आहे. रवा आपण तुपावरती भाजून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर रवा बारीक असल्यामुळे याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा अगदी रवा व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि व्यवस्थित आपलं हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण पुढची कृती करूयात. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता काय करायचं, गूळ आपल्याला मध्यम गॅसवरती पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता याचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक तयार करायचा नाही, फक्त हे मिश्रण आहे ना थोडंसं चिकटसर असं झालं पाहिजे, म्हणून याला आपल्याला आहे ना 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. 3-4 मिनटं हे मिश्रण थोडंसं शिजवून घेतल्यानंतर बघा हे व्यवस्थित तयार झालंय की नाही हे चेक करण्यासाठी बोटावर थोडंसं हे मिश्रण घ्यायचं आणि थोडंसं हे असं चिकटसर बोटांना जाणवत असेल तर समजायचं की अगदी हे परफेक्ट तयार झालंय. याचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर इथे बघा मी 6 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तर काय करायचं आहे, ब्रेडचे जे स्लाइस आहेत त्याच्या कडेचा भाग आपल्याला सुरीने बाजूला काढून टाकायचा आहे. सगळ्या ब्रेडच्या स्लाइसच्या कडा सुरीने बाजूला काढून टाकल्या की त्यानंतर बघा इथे आपण जे रवा नारळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा थंड झालंय. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणापैकी थोडंसं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि याला आहे ना असा उभट लंब गोलाकार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला आहे ना गोलाकार सुद्धा करून घेऊ शकता. आता यानंतर आहे ना ब्रेडचं हे एक स्लाइस घ्यायचं, याला पाण्यामध्ये थोडंसं भिजवून घ्यायचं आणि दोन्ही हातांच्या मदतीने याला दाबून पिळून यातलं जे पाणी आहे ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे. तर घट्ट असं दाबून याला पिळून घ्यायचं आणि यातलं जास्तीचं पाणी आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे. यानंतर रवा नारळाच्या मिश्रणाचा हा जो आपण गोळा तयार करून घेतलेला होता तो ब्रेडच्या स्लाइसवर ठेवून द्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे याला असं दुमडून घ्यायचं आहे. याच्या कडा आहेत ना आपल्याला थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग त्या सुटणार नाहीत. त्यानंतर काय करायचं, एखादी वाटी घ्यायची आणि वाटीच्या मदतीने याला आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण आपली करंजी जशी असते ना त्याप्रमाणेच याला आकार देऊन घ्यायचा आहे, असा हा करंजीप्रमाणे. तर हे बघा हे असं दिसतं. तर आता आपण शिल्लक राहिलेले सुद्धा हे अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे आणि याला आहे ना आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा मी पॅनमध्ये तूप घातलेलं आहे. तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आणि तूप गरम झालं की मग आपल्याला हे एक एक करून यामध्ये घालून शालो फ्राय करून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅस आपल्याला मोठा ते मध्यम ठेवायचा आहे आणि याला 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला मस्त असं तांबूस रंगावरती फ्राय करून घ्यायचं आहे. तर जवळपास 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि याला मी एका बाजूने छान असं तांबूस रंगावरती मस्त खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण याला पलटी करून घेऊ. आणखीन एक चमचाभर मी यामध्ये तूप घातलेलं आहे, म्हणजे मग पलटी करून घेतलेली बाजूसुद्धा तुपावर छान अशी खरपूस भाजली जाईल. तर हे बघा दोन्ही बाजूंनी मी तांबूस रंगावरती मस्त खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. छान असा कुरकुरीत असा हा पदार्थ तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर बघा आपण सुरुवातीला जे गुळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला हे एक एक घालायचं आहे आणि याला पाकामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचं आहे. याला पाकामध्ये मुरवत ठेवायची अजिबात गरज नाही, फक्त आपण याला हे असं पाकामध्ये घोळवून घेणार आहोत.
तर हे बघा, याला थोडंसं पाकामध्ये घोळून घेतलं आणि लगेचच याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी बघता क्षणी खावासा वाटेल असा हा मस्त टेम्पटिंग हा पदार्थ बनून तयार होतो. तर बघा, वरून मस्त असा कुरकुरीत, आतून छान मौसूद असा हा ओल्या नारळाचा एकदम नवीन आणि आगळा वेगळा पदार्थ खाण्यासाठी तयार झालेला आहे. लहान मुलांना तर हा पदार्थ नक्कीच आवडेल. हे बघा, हे मी एक कट करून तुम्हाला दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल आतून किती मस्त असा मौसूद झालेला आहे आणि वरून छान असा कुरकुरीत, छान असा क्रिस्प याला वरून आलेला आहे, कारण याला आपण तुपावरती मस्त असं शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. त्यामुळे असा हा ओला नारळाचा रुचकर नवीन आणि एकदम वेगळ्या पद्धतीचा पदार्थ तुम्ही सणासुदीला बनवू शकता किंवा सध्या नारळी पौर्णिमासुद्धा जवळ आलेलीच आहे, नारळी पौर्णिमेला सुद्धा हा नारळाचा पदार्थ बनवायला काहीच हरकत नाही. तर करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.